लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची तयारी चालू झाली आहे. लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला चांगला विजय मिळाला. त्यानंतर विधानसभेसाठी महाविकास आघाडीने एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या ठिकाणी शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख shardpawar आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी विचारले, तुम्ही विधानसभेला भाजपबरोबर जाणार की राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर राहणार? त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी सांगितलं, मी भाजपमध्ये जाणार नाही, कारण की भाजप हा फक्त कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा वापर करून घेतो आणि त्यांचं काम झालं की त्यांना वाऱ्यावरती सोडून देतो, याचा मला अनुभव आला आहे. लोकसभेला जे पंतप्रधान आणि भाजप पक्ष मुस्लिमच्या नावाने खडे फोडत होते, तोच प्रधानमंत्री म्हणजे नरेंद्र मोदी यांनी काही वर्षा अगोदर मुस्लिमच्या घरात अनेक दिवस जेवण केले आणि आता त्याच मुस्लिमच्या नावाने खडे फोडत आहेत. अशा पक्षाबरोबर उद्धव ठाकरे युती करण्यास तयार नाहीत. उद्धव ठाकरे पुढे काय म्हणाले ऐका.
वोट जिहाद म्हणजे काय? कारण स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं होतं की ते त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबियांच्या सान्निध्यात गेलेलं आहे. ईदच्या मिरवणुकीत ते ताजिया खालनं जायचे, त्यांच्या घरचं जेवण ते जेवायचे. आता मग त्या खाल्ल्या मिठाला ते जागलेत की नाही जागलेत? त्याच्यामुळे वोट जिहाद हा शब्द मला काय कळलेला नाही. मोदींनी पहिले सांगावं, जर ते लहानपणी त्यांच्या शेजारच्या मुस्लिम कुटुंबियांकडचं जेवण जेवत असतील तर त्या मिठाला ते जागलेत आणि जागणार आहेत की नाही जागणार आहेत?
मविआच्या नेत्यांकडून एक
नाही नाही, ते मी फक्त मिठाचं बोललोय. मीठ नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जेवणात टाकतात, त्याच्यामुळे ते जेवण काय जेवले ते त्यांनी सांगावं आणि त्याच्यानंतर त्यांनी गोवंश हत्या बंदी पुढे करणार आहेत का?
विरोधकांकडून संविधान बदल्याचं फेक नॅरेटिव्ह जे आहे ते फेक नॅरेटिव्ह तयार केलं गेलं. आता असं मविआच्या नेत्यांकडून संविधान बदलाविषयीचं नॅरेटिव्ह जे आहे ते फेक करण्यात आलं आणि त्याचा फटका आम्हाला बसला.
काय मला परत प्लीज. बरं ठीक आहे, यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली सेना, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन, प्रत्येकाला घर देईन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? उद्योगधंदे वाढवीन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं?
मतांची टक्केवारी जी आहे, त्यांचं म्हणणं आहे की फक्त 2 ते 3 लाख मताचं डिफरन्स आहे दोघांमध्ये.
एकूण जर का देशाची लोकसंख्या लक्षात घेतली तर 140 कोटीपैकी मतदानाचा अधिकार वयाप्रमाणे किती लोकांना आहे ह्याचा आकडा मिळेल आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळालेत आणि उरलेली कित्येक कोटी लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मोदींच्या विरोधात मतदान केलेलं आहे.